हे गाईज, सो आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आजचा व्लॉग आपला होळी विषय यावरती होणार आहे आणि दीदीला बघू शकता माझ्या कशी दिसते, स्कूलमधून आलेली आहे शिकवून आणि तिच्या मैत्रिणीने तिला कलर लावला आहे. आणि आमच्या इथे होळी होळीची आता सजावट चालू आहे, होळी लावून झालेली आहे. सो आपण बघूया. गाईज, आपण आता थोड्या वेळाने भेटूया, कारण की आत्ता मी चालले आहे जरा खरेदी करायला पिशव्या आणि नंतरला ते भरणार आहे मी. अँड then मग उद्यासाठी उद्यासाठी उद्याची तयारी आताच करून ठेवायला लागेल म्हणून. सो आपण नंतरला भेटूया, रात्री भेटूया डायरेक्ट.
गाईज, अर्धा ब्लॉग सईने कंडक्ट केलेला आहे. स्वतः सई बाहेर रंगपंचमी खेळते, दाखवते थांबा तुम्हाला. हे बघा, हे सगळे गँग इथे आणि त्यांना मला भिजवायचं आहे म्हणून मला बाहेर बोलवते, पण मला आज आज नाही भिजायचं. एकतर आली आहे मी शाळेतून, तर पूर्ण माझी केसांमध्ये कलर आहे, तुम्ही बघा बघू शकता पूर्ण असं जसं काही लाल लाल कलरच लावलं आहे मेहंदीसारखा असं झालं आहे.
Few moments later.
Please माझे आई पप्पा रेडी झालेले आहेत होळीच्या पूजेसाठी.
मी पण
जाते अभी होली पूजन के लिए.
गाईज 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 इथे रांगोळी मी काढली, तुम्ही बघू शकता. मी म्हणजे अर्धे मी काढली, अर्धी माझ्या मैत्रिणीने.
सो ही आमची होळी आहे. यू
बघू शकता.
हा सईची रांगोळी बघा प्लीज आणि कमेंटमध्ये सांगा.
मी नाही काढले, म्हणजे तुला हात नाही लावू, समजलीस?
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला रे, चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंटी भरीन चवळीच्या बाळ्या बिंदल्या बाळाला करीन. काचच मनी म्हणते पोतीत ववीन. नारीच लेन आल बाजारी नवीन.
गिफ्ट भेटलेलं आहे जे मला माझ्या पप्पांनी दिलं आहे. आणि कॅस कस्कोचा मला वॉच दिला आहे, कारण की मला रनिंगला लागतो टायमिंग लावायला, म्हणजे वॉकिंगमध्ये ॲक्च्युली, कारण त्या क्लासेसचं नाव रनिंग आहे. विशेष क्रीडा प्रशिक्षणमध्ये मी आहे. तुम्हाला ब्लॉग पण मी टाकलेला. मागच्या टायमाला मी रनिंगमध्ये होती, बट या टायमाला मी वॉकिंगमध्ये आहे. सो त्यासाठी वॉच लागणार आहे म्हणून मी म्हणजे वॉच घेतलेला आहे माझ्या पप्पांनी. मला माहिती नव्हतं, मला नंतरला माहिती पडलं की पप्पांनी वॉच आणला आहे. सो आपण वॉच ओपन करून बघूया. गाईज, तुम्हाला वॉच आवडला असेल तर कमेंट करून सांगा.
वगैरे झालं आहे आणि इथे आता होळी पेटवत आहेत. सो चला, कसली आहे. आत्ता जस्ट म्हणजे चालू केलं आहे होळी पेटवायला. आमच्या House of joy कडून तर तुम्हाला हॅपी होळी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा होळीच्या.
हॅपी होली.
सर्वांचा दिवस आनंदात गेला आहे, I wish.
हां, जाओ उद्याचा दिवस पण आनंदात.
आणि उद्याचा दिवस रंगीबिरंगी. हो गाईज, आमचा असा छोटासा आजचा ब्लॉग होता. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला,
हॅपी होली वन्स अगेन आणि
take care, bye bye, good night.
good night.